लोकांसाठी काम करायचो. आमचं काय, आम्ही समाजासाठी लढणारे आहोत.
Yes yes yes.
आता ह्या लोकांना दोन दोन महामंडळ काय पाहिजेत, पैसे काय पाहिजे, हे सगळ्या मागण्या होत्या त्यांच्या.
ओके.
हा, मग आम्ही त्यांना बोललो की राणे साहेबांनी माझी
मी स्वप्नीलशी तेच बोललं की त्या 4 मुलांना बाहेर काढण्यामागे तुमचा हात आहे, बऱ्याच ठिकाणी तुम्ही मदत करताय. जर असं विनाकारण हा नाही, आणि गरजच आहे ठाण्याला आणि कामोठ्याला.
आता पण मी ठाण्या कमिशनरकडे चाललोय मॅडम. जे ठाण्यावर आपली जी मुलं आहेत आपली ते जे अडकली आहेत आणि जे काही लोक आहेत, जे डॉक्टर वकील आहेत, त्यांचा काही संबंध, त्यांना घेऊन आता मी ठाणा कमिशनरांकडे चाललोय.
हां,
हो, आम्ही समाजासाठी दिवस रात्र मेहनत करणारे लोक आहोत.
ती एक कांचन वडगावकर म्हणून लेडीज आहे डॉक्टर, तिच्यावर पण केस टाकले बघा सर.
आता हे लोक हा, मग कुठे ठाण्याची आहे का ती?
तिचा काहीच संबंध नव्हता, नुसती गेली होती कामोठ्याला.
हा, मग ती कदाचित येत असणार इथे बेसिकली. ते 10-15 जण आलेत बेसिकली.
तिच्यावर झाले केस.
तर माझं असं म्हणणं आहे की हे सगळे जे उगाच आमची बदनामी करण्याचं कारणच नाही ना, कारण ह्या लोकांना चर्चा करायची होती ना.
तर हा सगळं नाही व्हायला पाहिजे. जे मराठा समाजासाठी काम करायचे तर त्यांची बदनामी होताच कामा नये. हे बघा, मी पहिल्यापासून फक्त मराठा समाजासाठी, आमचा कुठलाही माझं वैयक्तिक माझ्या ग्रुपचा कुठलाही पक्षाशी संबंध नाही आहे. त्यामुळे जो मराठा आपल्यासाठी काम करतो त्याच्या पाठीशी मी तरी ठामपणे उभं राहणार.
आणि माझं यांना कोणा म्हणणं आहे की तुम्ही पहिला हा बोलता आणि मग नाही बोलता, ह्याचं कारण काय ना? आणि ह्यांच्या ज्या काय मागण्या बिगण्या ह्या सगळ्या होत्या की आम्हाला एवढं द्या तेवढं द्या, आम्ही त्यांना भूमिका एवढीच घेतली की आम्ही काय व्यावहारिक गोष्टी बोलणार नाही सीएमशी.
हां,
तुम्हाला जे बोलायचं तुम्ही डायरेक्ट करा ना, बोला ना.
त्यामुळेच ते लाईव्ह नको म्हटले असतील.
हा, एक्झॅक्टली. अहो तिथे आल्यावर आम्ही मीडियाला बोलून ठेवलं सगळे तिकडे, आणि अचानक बोलताय का लाईव्ह नको आम्हाला.
म्हणजे यांचं फार हां,
मला अरे, आणि बाहेर काय प्रतिमा दिली, बाहेर काय प्रतिमा, हे लोकांना बंद दराड हे लोकांनी चर्चा केली, पण आम्हाला काय लपवायचं, आमच्याकडे काय कारण आहे ना?
किती घाणेरडेपणा. मग आता हे तुम्ही जाहीरपणे स्पष्ट करून टाका, काय डोक्याला ताप नाही.
आम्हाला दोघांना काय कारणच नाही. मी टाकणार आहे, म्हणून तर मी 8 वाजता लाईव्ह घेतोय ना.
चालेल.
कारण 2 दिवस उगाच आमची नाक बदनामी होते ना इकडे.
मित्रांनो, सदरील क्लिप ही 6 वर्षापूर्वींची आहे आणि कशा पद्धतीने समन्वयक समाजाला धोका देतात, व्यवहार करतात, आपलं पोट भरण्याचं काम करतात हे समजून घ्यावं. त्याची संपूर्ण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.